Hi all of you, Jayurani creation मध्ये आपलं स्वागत आहे. आता ट्रेंडिंग मध्ये असलेलं इनविजिबल मंगळसूत्र मी तुम्हाला करून दाखवते. तर त्याच्यासाठी साहित्य काय काय लागतं ते बघा. ही गिअर वायर लागते. ही तुम्हाला एक गळ्याच्या आपल्या मेजरमेंट प्रमाणे एक चौदा एक इंच घ्यायची आहे. ही तुम्ही कट करून घ्या. पकड लागतात, हे असे क्रिस्टल मणी लागतात, हे छोटे मणी तीन नंबरचे. त्याच्यानंतर याचे गोल्डन मणी लागतात. हे असे गिअर लॉक्स लागतात. गिअर लॉक्स हे मस्ट आहेत ह्या ह्याच्यामध्ये. छोटे छोटे असे गिअर लॉक्स असतात. आता तुम्हाला आधी हे कटिंग करून घ्यायचं आहे. ही अशी मेजरमेंट नुसार गिअर वायर कट करून घ्यायची. त्याच्यानंतर आपल्याला एक लॉक टाकायचा आहे ह्याच्यामध्ये. ह्याला गिअर, ह्या मण्याला गिअर लॉक मणी म्हणतात. हा टाकून घ्यायचा. मग परत आपल्याला ब्लॅक, तुम्हाला जर क्रिस्टल मध्ये करायचं असेल तर क्रिस्टल मध्ये करू शकता किंवा नॉर्मल सुद्धा तुम्ही बनवू शकता काळ्या मण्याचा. आपण हे लक्ष्मीच्या ताली पॅटर्नचं बनवणार आहोत. तर एक ताली पॅटर्न घ्यायचं काढून, ताली घ्यायची आहे छोटीशी, ती सुद्धा आपल्याला जर आधी टाकायची असेल तर ती आधी टाकून घ्यायची. हे पहा, त्याच्यानंतर परत एकदा गोल्डन मणी, ब्लॅक मणी, gear lock, gear lock टाकल्यानंतर ह्या दोन्ही टोकांना असं एकत्र आणायचं आणि नंतर इकडे ह्या साईडला चेक करायचं की हे मिडल आहे का. हे जर मिडल असेल की मग हे असं इथे टाईट पकडायचं आणि फर्स्ट टाइम इकडचा राईट साईडचा गिअर लॉक करून लॉक करायचं पकडेच्या साहाय्याने. त्याच्यामुळे हे जे पेंडल आहे आणि मणी आहे हे हलत नाही. आणि मग परत इकडे करायचं. हे बघा, हे असं सुंदर लॉक झालेलं आहे. सेकंड परत एकदा आपल्याला समजा बाजूने पण थोडे थोडे मण्यांनी हे करायचं असेल तर मग इकडे परत एक गिअर लॉक टाकायचा, एक गोल्डन मणी, आणि एक ब्लॅक क्रिस्टल, एक गोल्डन मणी आणि गिअर लॉक. हे असं टाकून घ्यायचं.
हे पहा, थोडं एक दोन इंचाचं अंतर सोडून याला परत इथे आपल्याला लॉक करायचं आहे. हे पहा, इथे एक लॉक मारायचा पकडेच्या साहाय्याने आणि हे इकडे जॉईन करून घेऊन परत इकडे एक लॉक मारायचा. हे बघा, हे असं लॉक होतं. परत ह्या साईडला सेम प्रोसेस करायची आपल्याला. आधी गिअर लॉक टाकून घ्यायचा आहे, ब्लॅक गोल्डन मणी, हा क्रिस्टल, गोल्डन मणी, गिअर लॉक आणि हे आणि हे मेजरमेंट चेक करायचं की ते बरोबर आहे का, आणि मग ते लॉक करायचं. हे पहा, हे अशा पद्धतीने सेंटरला पेंडंट हातात पकडायचं एका साईडला आणि हे सेम एक साईड घेऊन ह्याला लॉक करायचं आहे. हा इकडे लॉक करायचं आणि हे इथे लॉक करायचं. लॉक करताना व्यवस्थित लॉक करून घ्यायचं. हे पहा, हे असे सेंटर बरोबर आलेले आहेत दोन्हीकडे. आता आपल्याला लास्ट लॉक करून घ्यायचं आहे. तर लास्ट लॉक करण्यासाठी तुम्हाला अशा प्रकारचा एक लॉक घेऊया आपण आणि त्याच्या त्याच्यातून आपण हे लॉक करायचं आहे. हे असं लॉक आहे. आपल्याला परत एकदा गिअर लॉक मणी टाकायचं आहे. लास्टच्या ह्याला पॅकिंग कसं करायचं ते बघा. हे असं गिअर लॉक, गिअर लॉक मणी खूप छोटा असतो, तुम्ही व्यवस्थित टाका. हा टाकून घ्यायचा. नंतर तुम्हाला लॉकसाठी एका साइडनी हे असं गोल फोल्ड करून या मण्यामधून बाहेर काढायचं आहे, म्हणजे हे व्यवस्थित लॉक होतं. ही वायर जी आहे ही काढून या साईडला थोडंसं खेचायचं आणि लॉक करायचं. पकड्याच्या साहाय्याने तुम्ही हे अशा प्रकारे लॉक करू शकता. हे बघा, हे असं लॉक झालेलं आहे. परत दुसऱ्या साईडला सेम ऍज it is तुम्हाला आधी गिअर लॉक मणी टाकायचा आहे. हा गिअर लॉक मणी टाकला, त्याच्यानंतर ह्या लॉक मधून इकडनं तुम्हाला गिअर मणी आणि वायर, वायरला गिअर मण्यातून काढायचं आहे. हे पहा, हा तुमचा गिअर लॉक, हा तुमचा गिअर लॉक मणी आहे.
आणि तुम्हाला ह्याच्यातून हे असं अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे आणि हे ह्याच्यात टाकायचं आहे. हे पहा, हे असं लॉक होतं व्यवस्थित आणि मग नंतर तुम्हाला हे प्रेस करून हे बघा, हे तुमचं इनविजिबल मंगळसूत्र तयार. अशा प्रकारे तुम्ही इनविजिबल मंगळसूत्र करू शकता. हे सध्या खूप ट्रेंडिंग मध्ये आहे, अतिशय सुंदर दिसतं गळ्यामध्ये. Thank you so much. हे बघा, हे सेलिंगसाठी मी बनवलेले आहे. हे हंड्रेड रुपीजचं आहे. जर तुम्हाला कोणाला ऑर्डर द्यायची असेल याची, वटपौर्णिमेच्या आधी मी तुम्हाला कुरिअर करेन. तर हे सुद्धा माझ्याकडे अवेलेबल आहे. हा सुद्धा सुंदर असा हा थ्री हंड्रेड रुपीजचा आहे. त्याच्यामध्ये एडी स्टोनचे पाच स्टोनचे फुलं टाकलेली आहेत. हे सुद्धा हंड्रेड रुपीजचं आहे. ताली पॅटर्न एक सुंदर कमळाचं आहे. असे खूप माझ्याकडे पॅटर्न्स आहेत. जर कोणाला पाहिजे असेल तर मला व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला नक्कीच कुरिअर करेन. Thank you so much.